तर आता राजकारण आणखी रंगल्याचं पाहायला मिळत आहे. बीडचं राजकारण हे आता नासलेलं आहे अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. बीडमध्ये कुरघोडीचं राजकारण सध्या सुरू आहे, कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळत आहे असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. बीडमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, तसंच उद्या एकमेकांचा जीवही घ्यायला हे नेते कमी करणार नाहीत असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. भाजप नेते हे एकमेकांच्या विरोधात बोलतायत असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलंय.
असं बीडचं राजकारण नासलेलंच आहे आता. तो बीडच्या एकूण राजकीय परिस्थिती बघता मला वाटतं की आता कुरघोळीचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू झालं आहे. उद्या फ्रीस्टाईल होईल, परवा तलवारी निघतील, नंतर बंदुका निघतील आणि एकमेकाचे खून करण्यापर्यंत हे राजकीय नेते एकमेकाच्या विरुद्ध उभे ठाकतील. वेळीच सावरलं नाही तर यांचाही बळी जाईल आणि निष्पाप लोकांचाही बळी जाईल.
आता ते फडणवीस साहेब धस साहेबांचे नेते आहेत, धनंजय मुंडेंचे खास मित्र आहेत, त्यामुळे ज्याला कोणाला समज द्यायची त्यांनी त्या ठिकाणी समज द्यावी. पण आमचं एवढंच म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाला तुम्ही समज द्या, सरकारमधल्या अधिकाऱ्यांना तुम्ही समज द्या की तिथं असणाऱ्या देशमुख परिवाराला, सूर्यवंशी परिवाराला तिथं न्याय मिळाला पाहिजे. नेत्यांना कोणाला समज द्यायची तो तुमचा विषय. आमचं म्हणणं आहे की प्रशासन योग्य पद्धतीने आज या महाराष्ट्रामध्ये काम करत नाही. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री आणि सगळ्या नेत्यांनी प्रशासनाला समज देण्याची जरूरत आहे आणि सामान्य लोकांनी या सरकारला समज द्यायची जर जरूरत आहे असं मला तरी वाटतं.